हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मनापासून स्वागत आहे तुमचं स्वाद या चॅनलमध्ये. तुम्ही भजी तर अनेक प्रकारचे खाल्ला असेल, परंतु आज आपण एका नवीन पद्धतीची भजी पाहणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य घेतलं आहे पहा. मी बटाटे एक तीन चार बटाटे सोलून असे छान शिजवून सोलून घेतलेले आहेत आणि मॅश केलेले आहेत. पहा, एक भांडं घेतलं आहे, त्यामध्ये आपण जे बटाटे घेतले आहेत मॅश करून ते बटाटे ॲड करूया. आता यामध्ये आपण मिरची, लसूण, जिरं, थोडंसं धनं हे मिक्सरला छान असं वाटून घेतलं आहे, ते ॲड करूया. त्यानंतर चवीप्रमाणे मीठ ॲड करूया, थोडी चिरलेली कोथिंबीर आणि अर्धा लिंबू पिळून घेऊया. पाहता हे सर्व छान आपण मिक्स करून घेऊया. आपण सर्व छान मिक्स करून घेतल्या पाहू आपला मसाला मस्त असा छान तयार झालेला आहे. आपण कांदे चिरून घेतले असे राऊंड गोल गोल राऊंडमध्ये आपण हे कांदे चिरून घेतलेले आहेत. पाहता या कांद्यामध्ये आपण हे मसाला व्यवस्थित छान असा भरून घ्यायचा. पाहू शकता या पद्धतीने आपण छान असा मसाला व्यवस्थित भरून घेऊया. या पद्धतीने आपण कांद्यामध्ये छान असा बटाट्याचा मसाला भरून घेऊ. पाहू शकता तुम्ही मस्त असा गच्च असा मसाला भरून झालेला आहे. आता याच पद्धतीने आपण सर्व कांद्यामध्ये मसाला भरून घेऊया. पहा आपण सर्व कांद्यामध्ये छान असा मसाला भरून घेतला, पाहू शकता तुम्ही मस्त अगदी छान. पहा एक भांडं घेतलं आहे, त्यात आता आपण बेसन ॲड करूया, चवीप्रमाणे मीठ ॲड करूया आणि छान याचं एक बॅटर तयार करून घेऊया. थोडं थोडं पाणी ॲड करून आपण छान याचं आपण जसं वडापावला तयार करतो तसं याचं घट्ट असं बॅटर तयार करून घेऊया. जास्त पातळ पण नाही, जास्त घट्ट पण नाही. पहा आपलं बॅटर तयार झालेलं आहे, पाहू शकताय मस्त असं जास्त घट्ट पण नाही, जास्त पातळ पण दाटसर असं आपलं बॅटर तयार आहे. आता छान याला आपण ह्या भज्यांना फ्राय करून घेऊया, यामध्ये बुडवूया, मस्त छान असं फ्राय करून घेऊ व्यवस्थित याच्यावर मग बेसन लावून घेऊ. गॅसवर आपण कढई ठेवलं आहे, तेल ॲड केलं आहे, तेल पण मस्त गरम झालं आहे. आता आपण छान असे भजी आपले सोडून घेऊया. आपण सर्व छान असे भजी सोडून घेतले, आता व्यवस्थित त्याला फ्राय करून घेऊया. आपण छान असे भजी फ्राय करून घेतल्या, पाहू शकता तुम्ही मस्त आपला कांदे भजी तयार झालेले आहेत. पहा चला तर काढून घेऊया. तयार झाली आपली कांदा भजी, पाहू शकता आपण एका नवीन पद्धतीने तयार केलेली आहेत मस्त अशी टम्म फुगलेली कांदा आणि बटाट्याची भजी. पहा कशी वाटली रेसिपी कमेंटद्वारे नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनल नक्की सबस्क्राईब करा. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.